एक लड़की थी दीवानी सी, एक लड़के पे वो मरती थी, नजरें झुका के शर्मा के गलियों से गुजरती थी. कुछ कहना था शायद उसको, जाने किसे डरती थी. जब भी मिलती थी मुझसे, मुझसे पूछा करती थी, ये प्यार कैसे होता है, ये प्यार. सकाळच्या स्वप्नात गुरूंच्या सिनेमातील हा रोमॅन्टिक डायलॉग पूर्ण व्हायच्या आतच आई जोरात किरकसली, उठ, ते बाळ्या बोंबल्याले केव्हाच खालून, आवर कॉलेजला जा. नमस्कार, मी अनिल पाटील. नाम तो सुना होगा. नाही, आताच तर बोललोय. जी कथा मी आपल्यासमोर सादर करतोय त्या कथेचं नाव आहे प्रेमात आपटलो मी. येस, प्रेमात आपटलो मी. या कथेतील कथा आणि तुमच्या आयुष्यातील कोण्या काळची व्यथा ही एकमेकांशी जुळू शकते. कारण कारण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं सेम असतं, पण आपलं प्रेम मात्र सेम नव्हतं. त्याला त्यावेळी वेगळंच असं फेम होतं आणि त्याचं युनिक असं नेम होतं, सुमी. आपल्या पहिल्या प्रेमाचं पहिलं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम बद्दल आपल्याला फारसं काही घ्यायचं नव्हतं. आजकाल आपण पुस्तकात मोरपीस ठेवायला लागलो होतो. सूर्याची कोवळी किरणही आपल्याला फ्रेश वाटायला लागली होती. तांबूस सूर्याकडे तोंड करून आपण शाहरुख सारखे बाहे फैलवायला लागलो होतो. रफ वहीच्या मागच्या पानावर आपण पानांचा आकार काढायला लागलो होतो. वही जरी रफ असली तरी त्यावर उमटणाऱ्या इमोशन्स मात्र फेअर होत होत्या. आपण स्वतः स्वतःशी बोलायला लागलो होतो आणि <laughs> स्वतः स्वतःशी हसायला. आपल्यातली ही लक्षणे पाहून मिटकरींचा बाळ्या बोलला, भावा तू ऐकला, तू लवेरिया पॉझिटिव्ह आहेस. आपल्याला लवेरिया झाल्याचं निदान ऐकून आपण एकदम बावरिया झालो आणि लगेच आपल्या कानात शाहरुखचं सर्दी खासी ना मले हे गाणं वाजायला सुरुवात झाली. बाळ्याने आपला दिल का हाल बरोबर ओळखला होता. अरे बाळ्याची ओळख करून द्यायची राहिली. बाळ्या आपला जिगरी दोस्त, ट्वेंटी फोर बाय सेवन आपल्यासोबत राहणारा, अर्थात रात्र सोडून. कुछ तो हुआ है, कुछ हो रहा है, महीने डेढ़ महीने से लगता है जैसे सब कुछ अलग है, सब कुछ नया है. गाण्याचं हे सेल्फ एडिटेड व्हर्जन मनात वाजायला सुरुवात झाली की तिकडून सुमी आली. सोबत मिनी पण होती. मिनी सुमीची जिगरी मैत्रीण, आपल्या आणि बाळ्यासारखी. सुमीला पाहताच आपल्या दिलात गिटार वाजू लागली. दिल की धडकने तेज झाली, बीपी लो झाला, ऑक्सिजन लेवल कमी झाली आणि शेवटी दिलातील गिटारचे फुटून तुकडे झाले. सुमीला पाहिल्यानंतरचा आपला हा अर्ध्या मिनिटाचा कार्यक्रम फिक्स. अनेक डॉक्टरांना आपण दाखवलं, पण डॉक्टर बोलले की आम्ही मलेरियाचा इलाज करतो, लवेरियाचा नाही. त्यामुळे तेव्हापासूनचा हा जांगडगुत्ता आजही तसाच आहे. सुमी समोरून येत होती. ऐश्वर्यासारखा उंच सडपातळ बांधा, प्रीती झिंटासारखा गोरापान रंग, करिश्मा कपूर सारखे वाऱ्याच्या झोताने गोऱ्या गालावरून ओठापर्यंत आलेले सिल्की केस, कानामागून जणू आपल्याकडेच डोकावून पाहणारी ती महिमा चौधरीसारखी केसांची लट.
श्रीदेवीपेक्षा मोठे काळे भोर डोळे, श्री श्रीदेवीपेक्षा मोठे काळे भोर डोळे, माधुरी दीक्षित सारखं सरळ शेंडा असलेलं टोकदार नाक, दोन्ही गुलाबी ओठांच्या मध्ये हसताना दुरून चमकणारे एका सरळ रांगेतील गाजोल सारखे ते शिस्तबद्ध दात, हाताच्या घडीत खोवलेली पुस्तके, खांद्याच्या मागच्या बाजूने लोंबकळणारी पिवळी शिफॉनची ओढणी आणि अंगातील तो गुलाबी रंगाचा सलवार कुर्ता. आई शपथ, सुमी सारखी अख्ख्या जगात एकटी सुमीच, बाकी सगळे सुमी समोर पानी कम चाय होते. कॉलेजच्या पहिल्याच दिवशी कॉलेजच्या पहिल्याच दिवशी आपण सुमीला कॉलेजचा जिना चढताना पाहिलं होतं. तिला बघत बघत आपण पायऱ्या उतरत होतो, तेवढ्यात आपली एक पायरी चुकली आणि आपण प्रेमात पडलो. नव्हे, पार आपटलो. लव्ह ॲट फर्स्ट साईट का काय म्हणतात ते झालं होतं आपल्याला. सुमीने आपली विकेट घेतली होती, आपण क्लीन बोल्ड झालो होतो. मनामध्ये हा फ्लॅशबॅक चालू असतानाच सुमी आपल्या अगदी जवळून निघून गेली. तिने केसात खोवलेल्या सोनचाफ्याच्या फुलाच्या सुगंधाने सारा कॉलेजचा परिसर उधळून गेल्यासारखा वाटलं. आपण बाळ्याला त्या सुगंधाबद्दल विचारलं तर बाळ्याला सोनचाफ्याचा नाही तर गुलाबाचा वास आल्याचं त्याने सांगितलं. नंतर कळलं की मिनीने गुलाब खोचला होता तिच्या कुरळ्या केसांच्या घरट्यात. बाळ्याच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या होत्या. तोही आपल्या नादाला लागून बहकला होता. आपल्या म्हणजे मिनीच्या. Please don't misunderstand. डोक्यावर भलं मोठं कुरळ्या केसांचं घरटं, दुरूनच चमकणारे भारोळे अणकुचीदार दात आणि पाटेबाईंच्या मांजरीसारखे डोळे, एवढंच काय ते त्यातल्या त्यात मिनीचं सौंदर्य होतं. आपल्याला तर ती मिनी कमी आणि मनीभाऊ जास्त वाटायची. बाळ्याने अंथरूण पाहून पाय पसरले होते, ते एका दृष्टीने बरंच झालं होतं. बाळ्याचा जीव मिनीवर आला होता. बाळ्याचे विचार पण मिनी आणि बाळ्याची चॉईस पण मिनी. ऐंशीच्या दशकातला आपला जन्म होता आणि सगळं गुलाबी गुलाबी वाटेपर्यंत नव्वदचं दशक संपायला आलं होतं. त्यावेळेच्या आमच्या प्रेमवीर पोरांसाठी शाहरुख हा गुरुस्थानी होता. त्याच्या अनेक सिनेमामधून त्याने आमच्यासारख्या गुलाबी रंग आवडू लागणाऱ्या पोरा पोरांना प्रेमाचे अनेक धडे दिले होते. आपली तर शाहरुखवर एवढी श्रद्धा होती की भर उन्हाळ्यातही आपण त्याच्या मोहब्बते सिनेमातील लुकसारखं खांद्यावर स्वेटर घ्यायचो, डोळ्यावर चष्मा टाकायचो, पायात मात्र चप्पलच घालायचो, कारण की बुटाने कसं अवघडल्यासारखं वाटायचं. पण पुढे पुढे कधी जर सुमी आपल्याला शूज घालण्याबद्दल बोलली असती तर आपण ते घालायचं नक्कीच ठरलं होतं, सुमीसाठी काय पण. पुढे पुढे तर कॉलेजमध्ये आपल्याला कोळशेवाडीचा शाहरुख म्हणून ओळखायला लागले होते. कोळशेवाडी आपलं मूळ गाव. असाच एक दिवस आपण आणि बाळ्या अण्णाच्या वडा सेंटरवर वडा खात बसलो होतो. आपण वड्याचा पहिला घास घेतला आणि तिकडून सुमी येताना दिसली. सुमीला पाहताच आपण आपला तो अर्धवट वडा उष्टा बाजूला ठेवला आणि बाजूलाच असलेला चहाचा कप जो कोणीतरी अर्धवट चहा पिऊन बाजूला ठेवला तो घेऊन तोंडाला लावला.
चहा पिताना आपण चोरून सुमीकडे नजर टाकली आणि आपलं व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली. दिलात गिटार वाजायला सुरुवात, दिल की धडकन तेज, बीपी लो, ऑक्सिजन लेवल कमी आणि शेवटी दिलातील गिटारचे फुटून तुकडे. आज न राहून बाळ्याने आपल्याला विचारलं, भावा जेव्हा जेव्हा तू वहिनीला पाहतो तेव्हा असं लकवा मारल्यासारखं काय होतं रे तुला? आपण खांद्यावरील स्वेटर व्यवस्थित करत डोळ्यातून डोळ्यातून चष्म्यातून बाळ्याकडे नजर टाकत एवढंच बोललो, कुछ कुछ होता है बाळ्या, तुम नहीं समझोगे. बावळ्या बाळ्याला काहीच कळलं नाही. आपण आपला राहिलेला वडा उचलण्यासाठी बाजूला हात केला तर वडा तिथे नव्हता. आपला तो उष्टा वडा आपल्याला लकवा मारला तेवढा तेव्हाच तो बाळ्याने गिळून टाकला होता. आपणही सुमीच्या नादात कुणाचा तरी अर्धवट चहा पिऊन टाकला होता. सुमी समोर वडापाव खाणं अगदीच माकडासारखं वाटलं असतं. त्यामुळे इम्प्रेशन सोडण्यासाठी आपण चहाचा कप हातात घेतला होता. या सगळ्या राड्यात अण्णाच्या वडा सेंटरवर गुरूंच्या सिनेमातलं गाणं लागलं. मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना. हे गाणं ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक फॅमिली फोटोच उभा राहिला. त्या फोटोमध्ये आपण, सुमी आणि आमची दोन पोरं. पोरगी सुमीसारखी गोड नाजूक आणि पोरग आपल्यासारखं हबुगुबू म्हणजे जाडजूड. इश, मनातल्या मनात आपल्याला लाजल्यासारखं झालं. आता आपण चोवीस तास सुमीच्या खयालात बुडून राहायला लागलो. सुमीच्या खयालात रमायला आपल्याला खूप आवडू लागलं. सोबत खयाल आणखी यावे म्हणून बाळ्याच्या सांगण्यावरून आपण खयाली पुलावही खायला लागलो. आपला अकरावीचं पूर्ण वर्ष आणि हृदय या दोन्हीचा सातबारा केव्हाच आपण तुळशाबाईच्या प्रेम मडक्यातला जाऊन सुमीच्या नावे उतरून टाकला होता. आता आपल्याला एकांतात कविताही सुचायला लागल्या होत्या. महिन्या दोन महिन्यापासून आपल्या स्वप्नात येणारा अनदेखा अंधारा चेहरा हा सुमीचाच असल्याची आता आपल्याला गॅरंटी आली होती. मराठी मॅडम नेहमी म्हणायच्या, तुम्हाला स्वरचित कविता रचता आल्या पाहिजे. थोडं नाकातून बोलायचे, तुला दिल से चाहतो आम्ही, दिवाना झालो तुझ्यासाठी, तुला दिल से चाहतो आम्ही, दिवाना झालो तुझ्यासाठी, रोज ओरडते आम्हा मम्मी राम जाने कशासाठी, पाहताच तुला कुछ कुछ होता है, दिल तो पागल है तुझ्यासाठी, पाहताच तुला कुछ कुछ होता है, दिल तो पागल है तुझ्यासाठी. बाळ्याच्या मैत्रिणीचं नाव मिनी, फिर भी त्याचा दिल है हिंदुस्तानी. यमक आता कविता तर आहेच. आज जर मराठीच्या मॅडम असत्या तर आपल्याला त्यांनी नक्की शाबासकी दिली असती. पण तेव्हा कसं काही असं सुचतच नव्हतं. तेव्हा तेव्हा कसं जसं समोर आहे तसंच दिसायचं. आजकाल मात्र सगळीकडे गुलाबी गुलाबी वाटायला लागलं, you know pink. आता आपला रोजचा खर्च वाढत चालला होता. जीन्स, टी शर्ट, स्वेटर, सोबत सलूनमध्ये जाऊन गुलसारखी कट मारणे, सोबत बाळ्याला पोसणे, या सगळ्या विटंबनात उधारी बाधारी वाढत चालली होती. त्यामुळे कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये न बसता अण्णाच्या वडा सेंटरवर बसून आपण सुमीच्या पाय सुमीची वाट पाहायचा शिरस्ता पाडला. कारण सुमीच्या घरचा रस्ताही तिकडूनच जायचा. शिवाय अण्णाचं कॅन्टीन थोडं बजेटमध्ये होतं. पाच रुपयाचा वडा आणि तीन रुपयाची चहा असे आपले आणि बाळ्याचे मिळून सोळा रुपये पडायचे. त्यामुळे अर्थचक्र कसं सुरळीत फिरायचं. तरी आपल्याला आई एक दोनदा बोलली की हल्ली तू लवकर लवकर पैसे मागतोय म्हणून, पण आपण ऐकून नाही ऐकल्यासारखं केलं. पण आपल्या आईचा आपल्यात भलता जीव, कधी खाली हात नाही पाठवली तिने आपल्याला. आता जास्त टाइम वेस्ट न करता आपण सुमीला आपल्या सच्च्या प्रेमाचा इजहार का काय म्हणतात ते करायचं ठरवलं. त्याबाबत आपण बाळ्यालाही बोललो तर बाळ्याने आपल्याला व्हॅलेंटाईन डेचा मुहूर्त सुचवला, कारण की तोही त्याच दिवशी मिनीला त्याच्या मनातलं सांगणार होता. त्यामुळे त्याने त्याचं व आपलं अशी दोन लाल गुलाबाची फुलं लालाच्या टपरीवरून आपल्याला घ्यायची सांगितली. म्हणजे दहा रुपयामधले पाच रुपये बाळ्याने आपल्याच भोंगांनी मारले होते. बाळ्या म्हणजे बाळ्याच, पैशाच्या बाबतीत नेहमी सून काढणारा, पण सुमीसाठी आपण त्याचं सून काढणं हे सहन केलं होतं. शिवाय तो आपला जिगरी दोस्त तर होताच. आता आपल्या आजूबाजूच्या भोंगांनी सुमीलाही अंदाज आला होता की हा कोळशेवाडीचा शाहरुख आपल्या मागावर आहे म्हणून. पण का कोणास ठाऊक ठाकूर साहेब, आपल्याला असं वाटत होतं की सुमी आपल्याला लाईक करत असावी, कारण की एक दोन वेळा आपण चहा पिताना तिने आपल्याकडे चोरून टाकलेला कटाक्ष आपण पाहिला होता, पण लकव्यामुळे आपण शुअर नव्हतो. त्यामुळे सुमीच्या मनाचा थोडा अंदाज घेण्यासाठी व्हॅलेंटाईन डेच्या एक दोन दिवस आधी आपण सकाळीच अण्णाच्या वडा सेंटरवर हजर झालो. एक कटिंग मारून तिथेच बसून राहिलो. खांद्यावरील स्वेटर नीट करत, चष्मा व्यवस्थित करत अण्णाच्या वडा सेंटरच्या बाहेर पायरीवर उभं राहून सुमीची वाट पाहत बसलो. आज बाळ्या आला नव्हता. बाळ्याच्या आज्याचं महिन्याचं जेवण घालायचं होतं. बरं झालं तिच्या आयाला म्हातारं चौदा जानेवारीच्या आधी उरकलं, नाही तर त्याचा महिना बरोबर चौदा फेब्रुवारीला म्हणजे व्हॅलेंटाईन डेला घालावा लागला असता आणि आम्ही आणलेली लाल गुलाबाची फुलं त्याच्याच फुटाला व्हावी लागली असती मॅड सारखी ते वेगळं. विचारांच्या या मधमाशा डोक्यात भूम करत असताना तिकडून सुमी आणि बाळ्याची मिनी येताना दिसली. सुमीला पाहताच आपलं व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली, पण आपण व्हायचं तेच व्हायला सुरुवात झाली, पण यावेळी मात्र आपण स्वतःला काबूत ठेवलं. शिवाय सुमीला पाहताच आपण स्वतःला काबूत ठेवलं आणि सुमी आपल्याकडे बघते का काय म्हणून आपण हिंमत धरून तिच्याकडे बघतच होतो, परंतु नेमकं ती आपल्या जवळ आली आणि आपल्याला लकवा मारला. परंतु यावेळी मात्र आपण स्वतःला काबूत ठेवलं आणि या ठिकाणी एक मिनिट, जास्त इमोशन मध्ये जास्त लागलो का, हिंमत धरून आपण तिच्याकडे बघतच होतो, पण नेमकी ती आपल्या जवळ आली आणि आपल्याला लकवा मारला. पण शेजारीच अण्णा कढईत कांदा भजी तळत होता, त्या कांद्याच्या वासाने का काय काय माहीत आपण लगेच लकव्यातून बाहेर आलो. आता पुढच्या वळणावरून सुमी वळणार होती, तेवढ्यात आपण गुरुमंत्र ट्राय करायचं ठरवलं. बेटे अनिल, अगर ये सुमी सच्ची तुझसे प्यार करती है तो ये पलट के जरूर देखेगी. पलट पलट पलट, आणि ती पलटली. येस, ती ती पलटल्याबरोबर आपण येऊन टांगापलटी घोडे फरक झालो, कारण पलटणारी सुमी नाही तर बाळ्याची भारोडी मिनी होती. तेवढ्या दुरून तिचे दात आपल्याला टोचल्यासारखे झाले. आपण घाई घाई पळत आलो, घरी पळत आलो, घामा जोकळ झालेलो होतो. आपण दोन चार ग्लास पाणी घटाघटा पिऊन टाकलं. तेवढ्यात आपली छोटी बाहेर आली. छोटीने आपल्या खांद्यावर हात ठेवला. तसा आपण आणखी दचकलो. क्षणभर आपल्याला मिनी झाल्याचा भास झाला. आपली ही अवस्था पाहून छोटी बोलली, दादा काय झालं, काही लागलं का? म्हटलं हो, रॉंग नंबर लागला. आपण घाबरतच बोललो. पण दादा मला एक वहिनी आण असं गाणं म्हणणाऱ्या छोटीची वहिनी म्हणून मिनीच डोळ्यासमोर येत होती. आणि दोस्त दोस्त ना रहा असं म्हणत रडणारा बाळा नजरेसमोर उभा राहत होता. क्रॉस कनेक्शन होऊन रॉंग नंबर लागला होता आणि आपण प्रेमात पुरतं आपटलो होतो. पाहिजे.